आणि आता अजून एक बातमी मुंबईकरांची चिंता वाढवणारी. पुढचे 24 तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. पुढील 24 तासात हवामान खात्याकडून मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईतील काही भागात अत्यधिक मुसळधार पाऊसही कोसळू शकतो असाही नवा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये या कालावधीमध्ये वाऱ्याचा वेग 60 ते 70 किलोमीटर एवढा असू शकतो. त्याचप्रमाणे दुपारी 3च्या सुमारास समुद्राला मोठी भरती आली आहे. यावेळी समुद्रामध्ये 4.64 मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची देखील शक्यता आहे आणि याच कालावधीत जर पाऊस झाल्यास मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी तुंबण्याची देखील शक्यता आहे. मुंबईसह पालघर, ठाणे, मुंबई, रायगड जिल्ह्यांसाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी सीमा आढे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सीमा, मुंबईकरांची चिंता वाढवणारी बातमी आहे. पुढचे 24 तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. तुमच्याकडे काय अधिक माहिती आहे?
नक्कीच पावसाने अक्षरशः मुंबईला झोडपून काढलेला आहे. ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्याचसोबत हवामान विभागाने जी शक्यता वर्तवलेली होती की अरबी समुद्रामध्ये आज 4.64 एवढ्या उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या उसळणार आहे, समुद्राला भरती येणार आहे. आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की अरबी समुद्र हा खवळलेला आहे. त्याचसोबत उंचच उंच लाटा आपल्याला या किनाऱ्यावरती उसळताना बघायला मिळत आहे. प्रशासनाने नागरिकांना सुद्धा आवाहन केलेलं होतं की भरतीच्या वेळी या समुद्र किनाऱ्यावरती तुम्ही थांबू नका, कारण अपघात होण्याची शक्यता जी आहे अशा वेळी जास्त असते. मात्र तरी सुद्धा आपण बघू शकतो की मुंबईमध्ये सध्या रेड अलर्ट जारी असताना आणि भरतीची वेळ असताना समुद्र किनाऱ्यावरती अजूनही आपल्याला तरुण मंडळी आपल्याला बघायला मिळत आहे. पावसाचा आनंद लुटण्यासाठी समुद्र किनारी बसण्यासाठी मुंबईकर त्याचसोबत वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी नागरिक येताना आपल्याला बघायला मिळतात. मात्र अशी नाजूक परिस्थिती असताना सुद्धा एवढ्या उंचीच्या लाटा उसळत असताना सुद्धा नागरिकांचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. सतर्कतेचा इशारा म्हणून तुम्ही घराबाहेर पडू नका किंवा समुद्रकिनारी तुम्ही येऊ नका असं आवाहन प्रशासनाने केलेलं असताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी गर्दी बघायला मिळत आहे. खबरदारीचा एक इशारा म्हणून आणि काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. समुद्र हा खवळलेला आहे. त्याचसोबत ठिकठिकाणी आपण जर बघितलं दृश्याच्या माध्यमातून तर उंचच उंच लाटा या ठिकाणी उसळताना आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र तरुणांचा त्याचसोबत नागरिकांचा उत्साह तेवढाच शिगेला पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांना पांगवण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी तैनात आहेत. कोणताही अपघात, अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये म्हणून महानगरपालिकेकडून सुद्धा खबरदारी घेण्यात येत आहे. पुढचे 24 तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.
मुसळधार पावसामुळे शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. त्याचसोबत गरज असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा अशी खबरदारी जी आहे ते प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
नक्कीच सीमा,
त्याचसोबत महानगरपालिकेकडून सुद्धा देण्यात आलेली आहे.
नक्कीच महानगरपालिकेकडून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे, आवाहन करण्यात आलेलं आहे.
आपण जर बघितलं तर
धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 Taas.